मॅडम, एक मिनिट या.
लय दुखलं मॅडम, त्रास आहे.
व तो थकवा दूर झाल्यानंतर आपला पुढील वारीचा प्रवास सुखकर व्हावा ही.
तर जरा ह्याच्यानं मशत करण्यानं नंबर एक काम झालंय. थोडं आता हे पाठीचं थोडं नळाचं जरा दुखू लागलेलं आहे, त्याला थोडं करून घ्यावं लागेल.
आता बरं वाटतंय का?
आता नंबर एक वाटाले, नंबर एक.
घाट चढून आल्यानंतर ही सेवा भेटल्यावर कसं वाटतंय?
नंबर एक वाटाले. हे घाट चढून येण्यानं नंबर एक जावं.
तुम्ही याच वर्षी आलाय की तुम्ही दरवर्षी इथे येऊन ही सेवा घेता?
नऊ वर्ष झाले येता, नऊ वर्ष झाले इथं आली नाही, पहिलीच बार आला.
इथे येता.
पुढं ले- घेता पुढं. हा, फ- सा- सासवडला, फलटणला.
तुमचं नाव काय?
वैजनाथ विठ्ठल पाटील, लातूर जिल्हा, चाकूर.